मारी तुझ्या पुरुषार्थाची थोरी सुरासुरी कापिजे.
मारी मकराक्षाला सांगितलं, कारण तू बलवान आहे, शूर आहेस, वीर आहेस, आणि तुझ्या बापाला मारले त्यांनी, त्याचा बदला घ्यायचा आहे म्हणले. आणि त्याचा बदला घेण्यासाठी तू रणांगणाच्या ठिकाणी जा आणि त्या जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभू असताना तो त्याला मारून टाक, त्या साधुरक्त लक्ष्मणाला मार, वानर सैन्य समुदायाला मारून टाक. अशा प्रकारे तो लंकेचा राजा रावण आणि त्या मकराक्ष नावाच्या राक्षसाला आणि बुद्धी शिकवितो बाळा बोला.
ऐसे बोलोनी दशानना सोय सांडून सिंहासना मकराक्षासी आपणा गौरवी रावणा युद्धार्थी.
काय केलं? अशा प्रकारची असणारी सगळी बुद्धिमत्ता सांगितली. लक युद्धामध्ये विजय कसा मिळवायचा याची माहिती सांगितली. आणि पुन्हा आता त्याला युद्धाला पाठवायचं म्हणून कागणे महाराज त्याची बोळवण केली हो, त्याला नवे कपडे परिधान करायला लावले, आणि बोळवण करून अशा प्रकारे त्याला रथामध्ये बसविलं आणि युद्धासाठी लंकेचा राजा रावण त्या मकराक्ष नावाच्या राक्षसाला आणि रणांगणाच्या ठिकाणी पाठवितो रे बाळा बोला.
दिव्य गंध सुमन माळा मुकुट कुंडले कटी मेखळा अंगत्राण पदक गळा मुक्ता फळा समवेत.
काय केलं? सगळे नवे असणारे सुंदर अशा प्रकारचे कपडे परिधान करायला दिले, गळ्यामध्ये कंठा घातला, सोन्याच्या माळा घातल्या, हातामध्ये सोन्याचे कंकण घातले आणि त्या मकराक्ष नावाच्या राक्षसाची असताना लंकेच्या राजा रावणानं बोळवण केली आणि युद्धासाठी पाठवू लागला रे बाळा बोला.
ऐकोनी रावणाचे वचना सुराभिमानी खरा नंदना मारुनी राम लक्ष्मणा विशल्य करीना लंकेशा.
बघा, अशा प्रकारे ज्यावेळेस लंकेच्या राजा रावणानं त्या मकराक्षाची बोळवण केली, त्याच्या अंगावर सुंदर सुंदर दागिने घालून त्याला परिधान करायला लावले, त्याची बोळवण केली, त्याला सगळं कसं मारायचं रामाला लक्ष्मणाला युक्तिवाद शिकवी केला. त्यावेळेस मकराक्ष ज्यावेळेस युद्धाला निघाला कागणे महाराज, त्यानं मोठ्यानं गर्जना केली. कुणाची किंवा केली गर्जना? राजा रावणाचा विजय असो म्हणला, राजा रावण की जय.
जय.
मोठ्यानं नाही <laughs> तुम्ही काय रावणाच्या बाजूचे का? नाही ना, तुम्ही भागवत करायचं. अशी मोठ्यानं गर्जना केली आणि गर्जना करून, कारण नामाचं महत्व वेगळं बरं का, त्याला महत्व त्याला गोड वाटलं. आपण आज या ठिकाणी, कारण मी या ठिकाणी या घागरवाडीच्या ठिकाणी माझ्या बहिणीली माझ्या असताना जवान दिली की माय तुम्ही असताना भगवान रामचंद्र प्रभूच्या नामाचा जप करा अशा प्रकारचा. आणि तुम्हाला जप केल्यानंतर माझ्याकडून माझ्या परिस्थितीतून मला जे घडल हं ते असताना मी तुमची तुम्हाला साऱ्या घेईन. हं कुणी असताना माझ्या आईसारख्या म्हाताऱ्या बाया असत्या त्यांनी तुम्हाला नाट्या घेईन असा शब्द दिला होता. हं आणि त्याच्याप्रमाणे इथं हजर झालेल्या जवळजवळ पन्नास एकावन्न हजर झाल्या, सहा सात मावल्या नाहीत त्या माझ्या आया बहिणी. हा त्या राहिल्या, त्या आल्या तर आपण आता कार्यक्रम संपल्यानंतर आपण त्यांनी सुद्धा देऊन टाकू आणि राहिल्या तर मग बघू नंतर काय ते. हं? अशा प्रकारे असताना कशासाठी हे नामजपासाठी. नामजपाचं महत्व किती आहे मी थोडक्यात एक छोटं सांगतो उदाहरण, हं? कारण ते नसली वेळ तरी सांगतोच, कारण नामजपाचं महत्व काय ते. कारण शक्ती किती जपामध्ये, नामाची शक्ती किती मोठी आहे. रामायणातलाच दृष्टांत आहे, आपण बाहेरचं कशाला सांगायचं होय कागदे महाराज? तुमच्या भागवतला तर आम्हाला थोडं जमते, नाही जमत, कारण जे कळत ते आम्ही सांगतो. आम्ही रामायणच ऐकलं आणि रामायणच कळते आम्हाला. हं? ज्यावेळेस असताना समुद्रावर सेतुबंधन सुरू झालं, समुद्रावर ज्यावेळेस सेतुबंधन सुरू झालं, नळ नावाच्या वानरानं काय केलं, ज्यावेळेस असताना जन्माला आईच्या पोटातून त्या ऋषीच्या असताना ते आश्रम होते ते उचलून फेकून द्यायचे. उचलून कुठे टाकायचे? समुद्रात टाकायचे नेऊन. त्यांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा बनवायचे. हा पुन्हा त्या निळा त्याला असताना उचलायचे आणि पुन्हा समुद्रात नेऊन टाकायचे. वैतागून गेले सगळे ऋषी. मग त्यांनी ऋषीने त्याला म्हणले आता ह्याला काय करावं बाबा, हं? काय करावं तर कारण भक्त आहे म्हणल्यावर भगवंताचा. मग त्याला त्याला शाप दिला त्यांनी, काय याच्या हातानं जी बी समुद्र बघा ना शाप कसा ठरतो, जे समुद्रावर काही बी यानं टाकली ती तंगण म्हणले. मग.